बोला मंडळी, लाईव्ह स्ट्रीम मध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर ते येतो म्हणून. चला बोला. बोला मंडळी, लाईव्ह स्ट्रीम मध्ये स्वागत आहे सर्वांचं. Welcome to live chat. तीन जण लाईव्हला आहेत, बोला. Welcome to live chat. बाई, दरगुळी होते काय दोन घरी? अ?
ते पाहिजे पायरीवर पडली. वरी जाय जरा पायरीवर, दोन चार पायऱ्यावर वरी जाय. कोणती पाहिजे होती तुला? वानपट पाहिजे ना.
दोन्ही बी आपल्याला पाहिजे.
अदुगरच म्हणायचं नाही.
आता म्हणलं मला.
थांबा आता एक मिनिट. मग सहा जण लाईव्हला आहेत मित्रांनो, बोला. लाईव्ह स्ट्रीम मध्ये स्वागत आहे. बोला बोला बोला, लाईव्ह मध्ये बोला सर्वजण, मित्र परिवार. खूप दिवसाच्या नंतर आज आपण लाईव्ह घेतलेली आहे. खूप दिवसाच्या बाद लाईव्ह आलेले आहे आपण. तर चला आता लाईव्हला बसूया थोडा वेळ, नंतर झोपूयात. खूप काम झाले आज. अठ्ठावीस जण आहेत लाईव्हला, बोला मंडळी. तेवीस जण लाईव्ह बघत आहेत. लाईव्ह स्ट्रीम मध्ये सर्वांचे स्वागत आहे. बोला, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कुठून बोलता आपण? रामकृष्ण हरी. आज जरा लवकरच लाईव्ह सुरू केली. रोज तर करतच नाही, पण लवकरच सुरू केली आज. त्याच्यामुळे काही मेंबर नाहीत लाईव्हला, तरी पण बोला, थोडा वेळ बोलू आपण. साडेसातच वाजलेले आहेत. सव्वीस जण आहेत लाईव्हला, बोला. सर्दी झाली, खोकला यायलाय. बावीस जण आहेत लाईव्हला. दहा मिनिटं लाईव्ह घेणार आहे, नंतर लाईव्ह बंद करणार आहे.
पाऊस चालू आहे ना दादा, पाऊस रोजच चालू आहे, डेली पाऊस चालू आहे डेली. कामही करू देणं काहीच नाही शेतात. एकोणचाळीस जण आहेत वरती लाईव्हला. बोला मंडळी, सर्वांचे लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. कुठून बोलता? झालं का सर्वांचं जेवण? बोला धनंजय दादा, कुठून बोलता आपण? एकोणचाळीस जण आहेत वरती लाईव्हला. बोला पटपट, लाईक करा लाईव्हला. Like done. कुठून बोलता धनंजय दादा? बोला. तीस जण आहेत लाईव्हला. चौतीस जण लाईव्ह स्ट्रीम बघत आहेत. बोला पटपट चला. लाईव्ह स्ट्रीम मध्ये सर्वांचे स्वागत आहे. दहा मिनिटं फक्त लाईव्ह ठेवणार आहे मित्रांनो, नंतर लाईव्ह बंद करणार आहे. बोला पटपट चला. बावीस मिनिट बावीस जण आहेत पुढच्या लाईव्हला. बोला. सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे.